नमस्कार मंडळी, तुम्ही पाहिला असेल मंत्रिमंडळाचा विस्तार आत्ताच झाला. आत्ता रसिखेच चालू आहे ती म्हणजे पालकमंत्रीपदासाठी. तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नक्की पालकमंत्री कोण असतात, त्यांची कामे काय असतात, त्यांची निवड कशी होते आणि ती निवड कोण करतं. तर या सगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मी राहुल आणि तुम्ही पाहताय रियालिटी. तर मंडळी, पालकमंत्री म्हणजे राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातील एक सदस्य जो एक विशिष्ट जिल्ह्याचा प्रभार म्हणून काम करतो. हा मंत्री त्या जिल्ह्याचा पालक किंवा रक्षक म्हणून जबाबदारी घेतो आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम करतो. पालकमंत्र्यांची नेमणूक मुख्यमंत्री करतात. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यासाठी एक पालकमंत्री नेमला जातो. ही नेमणूक त्या मंत्र्याच्या अनुभव, कामाची व्याप्ती आणि जिल्ह्याच्या गरजांनुसार केली जाते. तर त्यांची कामे काय असतात बघा. पालकमंत्री हा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास, प्रशासकीय कामकाजासाठी जबाबदार असतो. तो जिल्ह्यातील रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण, आरोग्य यांसारख्या पायाभूत सुविधांवर लक्ष ठेवतो आणि विकास कामांची अंमलबजावणी सुनिश्चित करतो. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत समन्वय साधून प्रशासनाचे काम योग्य प्रकारे चालते की नाही हे पाहतो. आपत्ती व्यवस्थापनाच्या वेळी तातडीच्या उपाययोजना आखतो आणि पुनर्वसन कार्याला गती देतो. जिल्हा नियोजन समितीचे नेतृत्व करून विकास प्रकल्पांसाठी निधी मंजूर करणे, तसेच केंद्र व राज्याच्या योजनांची अंमलबजावणी जनतेपर्यंत पोहोचवणे हे मुख्य कार्य त्याचे असते. तसेच नागरिकांच्या तक्रारी सोडवणे आणि त्यांच्या अडचण समजून घेऊन उपाययोजना करण्यासाठी ते तत्पर असतात. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांच्यामध्ये फरक काय आहे? तर बघा मंडळी, आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांची जबाबदारी व अधिकार वेगळे असतात. आमदार हा राज्याच्या विधानसभेचा सदस्य असून तो आपले मतदारसंघातील समस्या सोडवणे, राज्यस्तरीय कायदे करणे आणि स्थानिक विकास कामांसाठी आमदार निधीचा वापर करणे यांची मुख्य जबाबदारी असते. खासदार हा राष्ट्रीय पातळीवरील प्रतिनिधी आहे जो लोकसभा किंवा राज्यसभेत देशाच्या कायद्यांवर चर्चा करतो व ते मंजूर करतो. तसेच राष्ट्रीय विकासासाठी खासदार निधीचा उपयोग करतो. या उलट पालकमंत्री हा राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातील सदस्य असून त्यांची नेमणूक एक विशिष्ट जिल्ह्यासाठी केली जाते. तो जिल्ह्यातील प्रशासकीय कामांवर देखरेख ठेवतो, विकास प्रकल्पांमध्ये समन्वय साधतो आणि जिल्ह्यातील जनतेच्या तातडीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जबाबदार असतो. थोडक्यात आमदार स्थानिक स्तरावर, खासदार राष्ट्रीय स्तरावर, तर पालकमंत्री जिल्हा स्तरावर काम करतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.